नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली फक्त आठ क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जात आहे जम्बो हरभरा, जास्तीचा दर आहे नऊ हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल.